ए पोरी, तू लवकर शाळेत येत ना बाबा, असं काय करती? नाही तर तुला लग्न लावून देईन बरं का मी.
मी ट्युशनला गेले होते, तुम्हाला सांगून तर गेले होते, तुम्ही काय ऐकतच नाही. मी आहे ना बाई, तर ट्युशन लावायची काय गरज आहे? इथंच नीट लक्ष दिलं तर काही गरज नाही ना ट्युशन लावायची. कशाला बापाचे पैसे खर्च करायला?
तुझ्याकडून शाळा होत असेल तर कर, नाहीतर मग एखादं काट्ट पोट्ट बघून मी देतो तुझं लग्न लावून. मग तिकडं ट्रॅक्टर चालव, बुलेट चालव, नाही तर काही चालव, आम्हाला काही घेणं नाही.
आठवड्यातून एकदा मग आहे ना एक्स्ट्रा क्लास राहते. तुम्हाला तर घरी सांगितलंय, मम्मीला पण सांगितलंय, पण तुम्ही काय ऐकतच नाही. मग मी तरी काय करू?
तुझी माय बी तशी येडत धुल्ल्याची, तिला काही कळत नाही. ती म्हणती हा जाय बाई क्लासला.
पोरगी इकडे दुसऱ्यासोबतच एक्स्ट्रा क्लास लावते, त्याचं काय?
मायच्यानं मी तेच म्हणायलो की आठवड्यातून एकदा तरी एक्स्ट्रा क्लासला कसं काय जाते? इथं काहीतरी ते बघावंच लागेल.
ते पारा खालच्या पाटलाच्या संत्यासोबत तू गाडीवर हिंडती आणि तिकडे तो एक्स्ट्रा क्लास राहतो. त्या बापाला सांगितलं असतं, पण जाऊ दे आता, सोडलं तुला एवढी वेळेस. पुढच्या वेळेस जर का असं केलं ना तर मग तुझ्या बापाला सांगतो, तुझा बाप देईन मग लग्न लावून. नाही ना मॅडम, नाही नाही, एवढी वेळेस जाऊ द्या, आता पुढच्या वेळेस आहे ना असं नाही करणार.